बेसनच्या पिठापासून तुम्ही नेहमीच ढोकळा बनवत असाल, पण जर तुम्ही ज्वारीच्या पिठापासून ढोकळा बनवला तर त्याचे अनेक फायदे आहेत. का फायदे आहेत? कारण तुम्हाला माहिती आहे का, हे ग्लुटन फ्री आहे ज्वारीचं पीठ. जे तुम्ही भाकरी नेहमी बनवतात त्याच पिठाने तुम्ही ढोकळा सहज बनवू शकतात घरच्या घरी. वेट लॉससाठी उत्तम पर्याय आहे. का? कारण का यामध्ये भरपूर फायबर असतं आणि फायबर जास्त असल्यामुळे बराच काळ तुमचं पोट भरलेलं राहतं आणि खूप छान ऑप्शन आहे ब्रेकफास्टसाठी. तर कसा बनवायचा हा ब्रेकफास्ट जे पण ग्लुटन फ्री आहे, तर चला तर मग बघूया रेसिपी. त्यासाठी एका बाउलमध्ये आपण 1 कप भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपण जे भाकरीला वापरतो तेच पीठ आहे. ते एक पूर्ण कप भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे आपल्याला रवा टाकायचा आहे. नेहमीचाच रवा, जाड बारीक असा कोणताही चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. नंतर आपण 3 मोठे चमचे भरून दही वापरलेलं आहे. दही तुमच्याकडे आंबट असेल तर उत्तम, ह्याचा रिझल्ट खूप छान येतो. आणि जर नॉर्मल आपण दही वापरलं तरीही चालेल, आणि दही नसेल तर तुम्ही ताकही, आंबट ताकही इथे वापरू शकतात. तर हे एकदा सगळं जिन्नस टाकल्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आधीच आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, पूर्ण मिक्स करूया आणि नंतर आपल्याला ज्याप्रमाणे लागेल पाणी तसं थोडं थोडं करून आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. मी 1 कप भरून पाणी घेतलेलं आहे, पण वापरताना थोडं थोडं करून वापरते आहे. आपल्याला एकदम पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे हे पीठ. तर मी थोडं थोडं करून असं पीठ पूर्ण 1 कप पाणी वापरलेलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, एवढं आपल्याला जाडसर हे पीठ ठेवायचं आहे. छान मिक्स करायचं आहे, गुठल्या कुठेही राहू द्यायच्या नाही आहेत. आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण बंद करून 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. ह्यात आपण रवा वापरला आहे तर बरंच पाणी ते शोषून घेतं, त्यामुळे आपल्याला त्याला 15 ते 20 मिनिटं ठेवायला लागतं बाजूला. त्यानंतर आपण बघू शकतात थोडं जाडसर हे पीठ झालेलं आहे, पण आपल्याला एवढंच कन्सिस्टन्सी हवी आहे ढोकळ्यासाठी. तर त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे यामध्ये आणि त्याच्यावरती कोथिंबीर, मिरची आणि थोडं किसलेलं आलं टाकायचं आहे. किसलेलं आलं खूप छान लागतं यामध्ये टाकल्यानंतर. आणि 1 चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. हे सर्व टाकल्यानंतर एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता ह्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर बाकीच्या भाज्या तुम्हाला टाकायच्या असतील, गाजर वगैरे, तरीही टाकू शकतो, ते अजून जास्त पौष्टिक होईल हे ढोकळे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तोही पर्याय तुम्ही इथे वापरू शकता. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला शेवटला ह्यामध्ये बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि ते ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवा, बेकिंग सोडा टाकल्यानंतर फार काळ आपल्याला हे बॅटर ठेवायचं नाही आहे. आपण प्लेटला आधीच तेल लावून तयार करून ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या साईडला कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर एकदा मिक्स केल्यानंतर पटकन आपण ह्याची पुढची प्रोसेस करूया. आपण प्लेटमध्ये थोडं थोडं करून ओतूया. आता हे जे ज्वारीचं पीठ आहे ते आपण जे नॉर्मल आपण बेसनचे ढोकळे बनवतो तर असं एकदम लेअर असतं, जाडसर असतात. तर इथे आपल्याला एवढी लेअर तयार नाही करायची आहे, थोडं पातळच असतो ज्वारीचा ढोकळा. त्यामुळे चपटी प्लेट मी घेतलेली आहे, त्याप्रमाणे जेवढं मावेल तेवढं मी पीठ ह्यामध्ये ओतलेलं आहे आणि टॅक करून घ्यायचं. आणि आपल्याला थोडंसं ह्यावरती लाल तिखट पसरवायचं आहे, टाकायचं आहे, जेणेकरून ते टेक्स्चर आणि ते दिसताना छान वाटतं. तर सर्वत्र टाकल्यानंतर आपल्याला हे स्टीम करायला ठेवायचं आहे. आपल्याला हे स्टीम करण्यासाठी जवळजवळ 20 ते 25 मिनिटं लागणार आहे मीडियम फ्लेमवरती. तर आपण वाट पाहूया. 20 ते 25 मिनिटांनंतर एकदा प्लेट साईडला करून घेऊया आणि चेक करूया की आपले ढोकळे झाले आहेत की नाही. तर चाकूच्या सहाय्याने एकदा आपण बघूया. हे पहा, झालेले आहेत व्यवस्थित. तर एकदा झाल्यानंतर ढोकळा आपल्याला ही प्लेट काढून घ्यायची आहे आणि थंड करत ठेवायची आहे थोडं, कारण मॉइश्चर असल्यामुळे ते थोडी स्टिकी वाटणार, चिकट वाटणार. थोडं थंड झाल्यानंतर नॉर्मल रूम टेम्परेचरवरती आल्यानंतर आपण ह्याला आवडीप्रमाणे काप द्यायचे आहेत. इथे मी स्क्वेअरमध्ये दिलेले आहेत, तुम्हाला दुसरा कोणताही आकार द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. तर कापून घेऊया आपण. हे खूप छान लागतात सॉस बरोबर आणि चटणीसोबत खोबऱ्याच्या. तर सकाळचं नेहमी इडली डोशापेक्षा हा एक पदार्थ नक्कीच तुम्ही ब्रेकफास्टसाठी ट्राय करू शकता. तर हे पहा, मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, ते दिसायला पण खूप छान वाटतात आणि मुलं पटकन खातात. हे जरा टेम्पटिंग वाटलं ना की त्यांना इंटरेस्टिंग वाटतं ते खाण्यासाठी. त्यामुळे आता इथे आपल्याला तडका द्यायचा आहे, तर त्यासाठी मी 1 ते 1.5 चमचा तेल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. ती मोहरी चांगली तडतडली की त्याच्यावरती आपल्याला 1 चमचा सफेद तीळ टाकायचे आहेत आणि ते पण छान भाजले गेले तेलामध्ये की गॅस बंद करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला हे तडका ओतायचा आहे ढोकळ्यावरती. इथे थोडंसं पाणी तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता, साखरेचं पाणी, त्यामुळे तिखट गोड असं चव येऊ शकते ढोकळ्यावर. ती तुमची चॉईस आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ते करू शकता. इथे मी तसं पाणी नाही बनवले, फक्त तेलाचा तडका दिलेला आहे. आणि नंतर मी एक पीस कापून दाखवते, कापलेलेच आहेत पण मी बाहेर काढून दाखवते. तर तुम्ही बघू शकाल की आतमध्ये टेक्स्चर जो आहे आपल्या ढोकळ्याचा तो खूप सॉफ्ट झालेला आहे कुठेही तुम्हाला चिकट लागणार नाही. पीठ आहे ज्वारीचं तर कसं असेल, चवीला चांगलं लागणार की नाही, असं काही नाही आहे. तुम्ही बनवला तर तुम्हाला कळेल की जे नॉर्मल ढोकळे आहेत तशीच चव येते. बेटर आहे की ते नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा जास्त चांगली चव लागते ज्वारीच्या पिठाच्या ढोकळ्याची. तर हे दिसायला पण इतकं टेम्पटिंग वाटतं ना, खाताना तर नक्कीच हमखास सगळ्यांना आवडेल हा पदार्थ. तुम्ही या रविवारी किंवा उद्याच हा रेसिपी करून पहा आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचा अनुभव काय होता तो. आता ह्यामध्ये मी एक ढोकळा तोडून पण दाखवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की तो आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. इथे तेलाचं खूप कमी प्रमाण वापरलेलं आहे, त्यामुळे वेट लॉससाठी हा उत्तम पर्याय आहे. हा पहा, कुठे चिकट तुम्हाला वाटत नाही आहे, शेवटपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. तर माझ्या सांगण्यावरून नक्कीच एकदा ब्रेकफास्टसाठी हा पदार्थ करून बघा आणि तुमचे काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय.